नमस्कार मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज मी आलेलो आहे सांगोला बाजारामध्ये. आज दिनांक आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आपण शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून गाभण म्हशी असतील, वेलेले असतील, बारक्या रेडे असतील, रेडे असतील, यांची पूर्णपणे माहिती आपण या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
पंच्याऐंशी हजार.
बघून घ्या, किती वेंदा ही? बरं, दाताला कशी आहे? दाताला सहा दाती, दुसऱ्यांदा आहे म्हणते. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला अजून? एक पंधरा दिवस गेले म्हणते. तुम्ही बघून घ्या, मी कास वगैरे दाखवतो तुम्हाला. ठीक आहे. पहिल्या रोला कशी चालली दुधाला? चार चार लिटर चालली. ह्याची द्याय घ्यायची काय सांगताय फायनल? व्यवस्थित सांगा जरा. ह्याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
त्याच्या आतमध्ये काय होईल का? नाही का? बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर द्या.
सीताराम कदम.
सीताराम कदम.
पंच्याण्णव सत्तावीस बासष्ट तेरा एक्क्याण्णव.
पंच्याण्णव सत्तावीस बासष्ट तेरा एक्क्याण्णव. आपण मंगळवेढ्याची राहणार, मंगळवेढ्याची ती. आणि ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालक व्यवहाराला पण समोर समोर कमी करतो म्हणले, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे.
नऊ सांगितलं.
बरं, किती वेंदा ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला कशी काय?
जास्त झाले.
हां, पूर्ण झालेली आहेत का?
पूर्ण झाले.
बरं, ठीक आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे काय हिला?
आठ दिवस आहे.
एक आठ दिवस घेईल का? बरं, ठीक आहे. दुसऱ्या त्याला किती चालली दुधाला?
चार पाच चार.
चार पाच चाललेली का? जरा तिकडे वडताय, जरा कास दाखवू आपण चालताना. बघून घ्या. ठीक आहे, येऊ द्या इकडे. द्या घ्यायची काय सांगताय? नव्वद सांगितली.
पंच्याहत्तर लागेल.
त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? गाव कुठलं आपलं?
कोल्हापूर.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला.
चौऱ्याण्णव वीस पस्तीस एकवीस एकोणसाठ.
चौऱ्याण्णव वीस पस्तीस एकवीस एकोणसाठ. नाव काय आपलं?
धनाजी पवार.
धनाजी पवार यांची ही म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. व्यवहाराला पण मालक समोर समोर कमी करतो म्हणलेत. ठीक आहे.
सांगायला सत्तर आहे तर.
बरं, किती वेंदा ही?
दुसरे आहे तिसरे.
बरं, दाताला कशी आहे?
दाताला आता संपले.
दाताला संपलेली आहे म्हणते, दुसऱ्यांदा आहे. साधारण हिला व्यायला किती टायमिंग आहे अजून?
अजून एक दहा दिवस आहे.
दहा दिवस घेईल का सर? जरा एक दहा दिवस घेईल म्हणते. कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. सत्तर हजार रुपये सांगितलेली. द्या घ्यायची काय सांगताय हिची?
काय तर होईल कमी जास्त.
व्यवहाराला करचाल. पहिल्या रोल कशी चालली दुधाला?
साडेतीन चार चालले.
साडेतीन चार चाललेली आहे. पलीकडे तुमचीच आहे काय?
हा, ते हाले.
हाले आहे का? काय सांगताय रेड्याची किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार का? ही कसं आहे दाताला काय?
आत्ता लावला दात.
आत्ता लावलेलं आहे म्हणते दात, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, चालते. हे जे काय सांगताय द्याय घ्यायची व्यवहाराला करचाल समोर समोर.
हो.
गाव कुठलं आपलं?
पटवर्धन करून.
पटवर्धन कोरिली. मोबाईल नंबर द्या तेवढा.
नव्याण्णव एकवीस बावीस पंचावन्न बारा.
नव्याण्णव एकवीस बावीस पंचावन्न बारा. नाव काय?
मच्छिंद्र शेंडगे.
मच्छिंद्र शेंडगे यांचा हा रेडा आणि ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. हे मालक आहेत समोर. ओके. अरे एक चाळीस का? जाऊ. किती वेंदा ही?
ही आता तिसऱ्यांदा आहे.
बर, खाली काय रेडा रेडी?
रेड आहे, रेड आहे.
बर, दाताला कशी आहे?
दाताला संपलेली.
दाताला संपलेली आहे का? बरं, ठीक आहे. दूध कसं चालू आहे आता हिला काय?
दूध आठ लिटर आहे बघा दोन्ही टायमाला.
दोन्ही टायमाचं मालकांनी आठ लिटर दूध सांगितलेलं आहे. थोडंसं रक्ता का कास वगैरे बघून घ्या तुम्ही.
गाव गलीबा.
ठीक आहे, चालते. गाव कुठलं आपलं?
कासेगाव.
कासेगाव.
हा, पंढरपूर.
बरं, ठीक आहे. नाव काय आपलं?
इस्माईल सलीम मुलानी.
इस्ला काय?
इस्माईल सलीम मुलानी.
इस्माईल सलीम मुलानी. बर, काय सांगताय द्याय घ्यायची काय सांगताय?
एक लाख चाळीस हजार.
बरं, त्याच्या आतमध्ये काय होईल का?
करू तो इकडं तिकडं.
बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे ते सांगा.
आहे की अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेरा पासष्ट पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेरा पासष्ट पंच्याऐंशी. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्याचा चेहरा वगैरे बघून घ्या कसा आहे नाकाडामध्ये.
प्युअर जातीवंत म्हैस.
हां, प्युअर जातीवंत सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालक आहेत समोर, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. तुमची आहे का? काय किंमत सांगताय?
एकतीस.
एक तीस. जरा सोडून दाखवता का? जरा चालवून दाखवू आपण. जरा एक तीस किंमत सांगितलेली आहे. बरं, ठीक. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे का? बघून घ्या, दुसऱ्यांदा आहे. एक तीस मालकांनी किंमत सांगितलेली आहे. येऊ दे. दाताला कशी आहे? जुळलेली आहे का? दाताला जुळलेली आहे म्हणते. साधारण व्यायला टायमिंग किती येईल अजून?
वीस दिवस.
एक वीस दिवस घेईल का? पहिले त्याला किती चालली दुधाला?
सात सात.
किती? सात सात. बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
एकवीस.
हा बरं, मागितली केवढ्याला म्हणते?
एकवीस.
काय ऐंशीला मागितलेली आहे, दिली नाही का? बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
नातपूर.
नातेपुते. शेतकरी का आपण?
हो, शिंगणापूर.
या इथं समोर. मोबाईल नंबर आहे आपला, सांगा.
हो, त्र्याण्णव त्र्याहत्तर पंच्याहत्तर ते सोळा ते सोळा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंच पंच्याहत्तर तीस सोळा. नाव काय आपलं?
उदय जुगडे.
उदय इजुगडे यांची ही म्हैस आहे.
ई जुगडे.
तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस घ्यायची आहे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे.
ती नव्वद हजार सांगतो.
बरं, किती वेंदा आहे ही?
हे तिसऱ्यांदा.
बघून घ्या, तिसऱ्यांदा आहे. नव्वद हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. बघू जरा हे करताय, सोडता का हिला जरा थोडं? सोडा तिला जरा, बघू सोडून पण दाखवा लागलीच. हम्म सोडा सोडा, सोडून पण दाखवा लागली ती. तिसऱ्यांदा आहे का ही? व्याला साधारण किती टायमिंग आहे हिला अजून? दहा दिवस गेले म्हणतेच. बघून घ्या. चालते, येऊ द्या.
तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला? दुसऱ्या वेताला दुधाला किती चालली आहे? पाच पाच का? बरं, दाताला कशी आहे आता?
जुळले.
जुळलेली आहे का? बरं ठीक आहे. किंमत काय सांगताय फायनल याची द्याय घ्यायची?
सांगाई नव्वद.
बरं, सोडायची काय आहे?
तुम्ही सव्वा
हिशोबानं द्या चालू. बरं, किती आणले टोटल?
नऊ आहे.
नऊ आहेत का? बरं ठीक आहे. बाकीचे किती वेळ किती वेळ त्याचे त्या?
पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या.
बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणपन्नास अठ्ठावीस तेरा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणपन्नास अठ्ठावीस तेरा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची आहे, जुळलेली आहे म्हणते दाताला, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. जी काय सांगताय?
ही पासष्ट सांगितले बा.
बघून घ्या, मालकांनी पासष्ट हजार रुपये सा- हां
अजून येईल आता फुलं अंड्यावर आहे.
आज नाही तर उद्याच्याला वेलच म्हणते ती. दुसऱ्यांदा आहे. दाताला कशी आहे? दाता सहा दात आहे म्हणते, तुम्ही बघून घ्या. तरी पहिल्या रोला कशी चालली आहे दुधाला? चार चार लिटर चाललेली आहे. पासष्ट सांगितलेली आहे किंमत. सोडायची काय सांगता याची? पासष्ट सांगितली.
फायनल साठला, पंचावन्नला, छप्पनला त्या हिशोबात तिथं कुठं तरी मिळेल.
बरं, साठ पंचावन्न छप्पन अशा हिशोबामध्ये आहेत आपल्यापाशी म्हशी. बरं ठीक आहे. यात किती वेलेले आहेत सगळे?
तीन वेळ येते तीन.
तीन वेलेले आहेत. आणि बाकीचे गाभण आहेत का?
ही एक गाभणी, ही एक गाभणी.
बरं ठीक आहे, चालतंय, बघून घ्या. अं, मोबाईल नंबर द्या तेवढा मला तुमचा.
ब्याऐंशी झिरो आठ झिरो एक पासष्ट चौदा.
ब्याऐंशी झिरो आठ झिरो एक पासष्ट चौदा.
पासष्ट चौदा.
नाव काय आपलं?
रामभाऊ जाधव.
रामभाऊ जाधव यांच्या या म्हशी आहेत, पहिला रो, दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या अशा. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. सत्तर का? किती वेंदा आहे? किती वेंदा आहे? तिसऱ्या वेताचे. बघून घ्या, मालकांनी सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. तर कास वगैरे बघू आपण.
मग किती मन बोल, घच बोल.
ठीक आहे. दाताला कशी आहे? दाताला कशी आहे? दाताला जुळलेली आहे का? बरं ठीक आहे. तरी दुसऱ्या वेताला कशी चालली आहे दुधाला? दुसऱ्या वेताला कशी चाललेली आहे दुधाला?
चार चार.
चार चार. बरं, द्या घ्यायची काय सांगताय? सत्तर सांगितली. द्या घ्यायची काय सांगताय फायनल? सत्तर सांगितली. हां, हिशोबात द्या चाल का?
हजार कमी.
बरं ठीक आहे, चालतंय. गाव कुठलं आपलं? इंदापूर. बरं ठीक आहे, बघून घ्या. इंदापूरचे ती शेतकरी का आपण? शेतकरी आहे ती. जरा कास दाखवतो अजून एकदा नीट हा. हो नमस्ते. काय चालू आहे? सत्तर का? किती वेंदा आहे? हा काय म्हणते? पहिला रोय. बघून घ्या, मालकांनी सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. वेळाला साधारण किती टायमिंग आहे अजून?
दहा दिवस टाइम आहे.
एक दहा दिवस घेईल का? थोडं मारताय जरा कास दाखवू आपण मागणं.
ती जरा एक ताप.
बघून घ्या. दहा बारा दिवस घेईल का व्यायला? बरं ठीक आहे, चालते. द्या घ्यायची काय सांगताय? सत्तर सांगितली, तुमची काय अपेक्षा?
बोला की, बोला की, बोला की. आमच्या आपले साठ हजार रुपये.
साठ हजार. बर ठीक आहे. कुठलं गाव आपलं?
अकलूज.
अकलूज. शेतकरी का आपण?
हो.
ठीक आहे, चालते, बघून घ्या. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का?
नंबर आहे की शहाण्णव तेवीस एक्केचाळीस चोपन्न साठ.
सांगा. शहाण्णव तेवीस एक्केचाळीस चोपन्न साठ. मालक नाव काय आपलं?
सोपान गोडके.
सोपान गोडके यांची ही पहिला रूम म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला अशी प- म्हैस पाहिजे असेल, ही मालक आहेत समोर, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. पासष्ट हजार का? कशी आहे? गाभण आहे कशी आहे?
गाभण यायला झाली.
पहिला रोज आहे का? दुसऱ्यांदा आहे का? बघून घ्या, दुसऱ्यांदा आहे म्हणते. वेळेला झालेली आहे. साधारण वेळेला किती टायमिंग आहे अजून हिला?
दहा पंधरा दिवस.
एक दहा पंधरा दिवस घेईल का? दाताला कशी आहे?
दात काय?
होय, बघितली नाही का? माहीत नाही का आपल्याला? दाताला काय माहीत नाही म्हणते. बरं ठीक आहे, दाताला काय माहीत नाही म्हणते. द्या घ्यायची काय सांगताय? पासष्ट सांगितली.
पंचावन्न.
बरं, पंचावन्नपर्यंत सोड. चालू. गाव कुठलं आपलं?
माढा.
माढा का? बरं ठीक आहे. मोबाईल नंबर आहे आपला? सांगा.
शहाण्णव नव्याण्णव
शहाण्णव नव्याण्णव अडुसष्ट अठ्ठावीस झिरो एक.
अठ्ठावीस
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि नाव काय आपलं?
नेताजी शेळके.
नेताजी शेळके यांची ही दुसऱ्या त्याची म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल, पंचावन्नपर्यंत सोडतो म्हणलेत, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता.
ऐंशी हजार.
बर, किती वेंदा आहे ही?
तिसरे येतो.
तिसऱ्या वेताची आहे का? कशी आहे दाताला? कशी आहे
जात काय बघ नाही.
दाताला? काय माहीत नाही का? दाताला काय माहीत नाही म्हणते. तिसऱ्यांदा आहे, तुम्ही बघून घ्या. वेळेला साधारण किती टायमिंग आहे अजून?
एक आठवडा घेते.
बरं, तरी दुसऱ्या त्याला किती चालली आहे दुधाला?
चार पाच चार पाच चार.
बर, द्या घ्यायची काय सांगतोय? ऐंशी सांगितली.
काय इथं आल्यावर होईल काही.
व्यवहाराला समोर समोर कमी कर चाल. बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
मुंडेवाडी.
मुंडेवाडी का? जरा मागणं आणतो का जरा कास दाखवू आपण. नाही नाही, म्हणजे चालताना वगैरे सगळं दाखवावं लागतंय थोडं, बाकी काय नाही. बघून घ्या. थांबा जरा एक मिनिट. हां,
नमस्कार दाजी.
बघून घ्या. ठीक आहे. मोबाईल नंबर आहे आपला? सांग.
ऐंशी दहा एकवीस शेहेचाळीस चौऱ्याऐंशी.
ऐंशी दहा एकवीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी.
शेहेचाळीस चौऱ्याऐंशी.
नाव काय?
नितीन पिंजारे.
नितीन पिंजारे यांची ही तिसऱ्या वेताची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल, मालक समोर समोर व्यवहाराला कमी करतो म्हणले. दाताला काय माहीत नाही म्हणते तिने. तर डायरेक्ट मालकासोबत संपर्क आपण साधू शकता. किती आणले ते? एकच आहे का?
हा एकच.
बर, किती वेंदा आहे ही?
पहिल्यांदा.
पहिला रोय बघून घ्या. मालकांनी सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे अजून काय?
दहा पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस घेईल का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय? सत्तर सांगितले.
बर, कितीला?
साठ पर्यंत.
साठ पर्यंत सोडचाल का? गाव कुठलं आपलं?
हिराज कुरोली पंढरपूर.
हिराची कुरोली पंढरपूर का? बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? सांगा.
ऐंशी दहा छप्पन ब्याऐंशी छप्पन.
ऐंशी दहा छप्पन ब्याऐंशी छप्पन्न. नाव काय आपलं?
महेश सावंत.
मनीष सावंत.
महेश
मनीष हां सावंत यांची ही पहिला रूम म्हैस आहे.
सावंत.
पाहिजे असेल कोणाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. साठपर्यंत सोडचाल म्हणलाय का फायनल? ठीक आहे चालेल. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा बघून घ्या. मालकांनी एक वीस किंमत सांगितलेली आहे. दाताला कशी आहे?
दाताला अजून जुळले नाही.
जुळली नाही म्हणताय का अजून? बरं, साधारण वेळेला किती टायमिंग आहे हिला? पंधरा दिवस घेईल का? पहिल्या रोला कशी चालली दुधाला?
तीन तीन साडेतीन.
तीन साडेतीन चाललेली आहे म्हणजे तुम्ही बघून घ्या. कास वगैरे हिची द्या घ्यायची काय सांगताय? फायनल किंमत सांगा जरा व्यवस्थित. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं? लक्ष्मी दहिवडी. बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
शहात्तर वीस
शहात्तर वीस
सदुसष्ट सदुसष्ट
सदुसष्ट
सदुसष्ट एकोणीस.
परत सदुसष्ट एकोणीस. नाव काय आपलं?
वाचून धडे.
सुभाष जुंधळे यांची ही दुसऱ्या वेताची तुम्ही बघून घ्या ही म्हैस. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालक आहेत समोर संपर्क साधू शकता. ठीक आहे. ती घेऊ आपण या बोरीची. हो, काय सांगताय किंमत तिची? पंच्याऐंशी. किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा आहे का? थोडं वाढाई. ठीक आहे. खाली काय रेडा रेडी? रेडी आहे का? बर, येऊ द्या. दूध कसं चालू आहे आता हिला? दोन्ही टायमाचं नऊ लिटर का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
ऐंशी देवे.
बरं, त्याच्या आतमध्ये काय होईल का? बरं ठीक आहे. किती आणले तुमची?
दोन आहे.
बरं, ह्याची काय सांगताय?
पंचावन्न.
हां, पंचावन्न का?
पंचावन्न.
ही काय म्हणजे कशी आहे?
पहिला रोड.
पहिला रोय का? गाभण आहे का? पहिला रोय तुम्ही बघून घ्या. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितलेली मालकांनी. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे अजून? एक आठ दिवस घेईल का? बरं ठीक आहे. ह्याच्यामध्ये काय कर चला कमी पंचावन्न सांगितलेली. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला.
शहात्तर सहासष्ट साठ वीस बावीस.
शहात्तर सहासष्ट साठ वीस बावीस. नाव काय?
अमोल शिकरे.
अमोल शिकरे यांची ही दोन्ही पण या ह्यांच्याच म्हशी आहेत. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. नव्वद हजार रुपये म्हणतात मालक. किती वंदा आहे?
तिसऱ्यांदा. तिसऱ्यांदा.
दाताला कशी आहे?
कडतात कडतात करते.
कडदात करते म्हणते. तिसऱ्यांदा आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हो? पंधरा दिवस घेईल का? पंधरा दिवस घेईल म्हणते. कास वगैरे दाखवतो. ठीक आहे, जरा बघून घ्या. तरी दुसऱ्या त्याला किती चालली दुधाला? पाच पाच लिटर का? बरं, गाव कुठलं आपलं?
कु- कुंभेज माढा तालुक्यामध्ये येते का?
माढा तालुक्यात कुंभेज.
बरं, ठीक आहे, चालेल. द्याय घ्यायची काय सांगताय सोडायची फायनल? व्यवहाराला समोर समोर कमी कर. चाल, मोबाईल नंबर आहे आपला? <coughs> मोबाईल नंबर असला तर द्या, नसला तर राहू द्या, तसं काय नाही.
सत्याहत्तर शहाण्णव झिरो पाच चाळीस चौऱ्याण्णव.
सत्याहत्तर शहाण्णव झिरो पाच चाळीस चौऱ्याण्णव. नाव काय आपलं?
भाऊसाहेब हनुमाने.
भाऊसाहेब होनमाने यांची ही तिसऱ्या वेताची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. कसा आहे बाजार? कसा आहे? बरा आहे का लई ताईट आहे काय?
जनावर बघून
जनावर बघून बाजार आहे. बरं, ठीक आहे, चालेल.
त्या बाजार जरा शांत आहे.
शांतच आहे. हां.